मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. राजमुद्रा Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. NAAC reaccredited with grade A, CGPA 3.04. Website ww.jmvbuldhana.ac.in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला BA, वाणिज्य BCom, विज्ञान BSc. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: MSc रसायनशास्त्र, MCom वाणिज्य, MA अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. 11वी आणि 12वी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर PP कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर 9822461416 आणि प्राध्यापक SN Chinchole, IQAC समन्वयक, मोबाईल नंबर 9421394023.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात होत असलेल्या अवैध आणि बेकायदेशीर बांधकामात भानगडींच्या विटांवर विटा रचल्या जात आहेत. जिल्हा रुग्णालयातील अधिकाऱ्यांना अंधारात ठेवून सुरू असलेल्या या बांधकामास नेमके जबाबदार तरी कोण आहे, असा प्रश्न उपस्थित होतोय. एखाद्या शासकीय कार्यालयात अवाढव्य बांधकाम करण्यात येते आणि त्याच विभागाच्या अधिकाऱ्यांना त्याची पुसटशी कल्पना देखील नसते, हे अत्यंत गंभीर उदाहरण आहे. या संदर्भात विविध विभागांच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता अनेक धक्कादायक बाबी समोर येत आहेत. येथील जिल्हा रुग्णालय आधीच तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या कार्यकाळात भोंगळ कारभार, अनागोंदी आणि अव्यवस्था यांसह करोडो रुपयांच्या भ्रष्टाचाराच्या विळख्यात सापडलाय. जिल्हा रुग्णालयात प्रशासन नावाची कोणतीही वस्तू उरलेली नाही. कुणीही कुणाचं ऐकत नाही, कुणाचंही कुणावर नियंत्रण नाही. ही स्थिती असताना आज कर्तव्यात असलेले जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुभाष चव्हाण यांनी कर्मचाऱ्यांपासून अधिकारीपर्यंत शिस्त लावण्याची प्रामाणिक आणि प्रांजळ प्रयत्न करतायत. मागील काळात तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या कार्यकाळात जो काही करोडो रुपयांचा भ्रष्टाचार साहित्य, उपकरणे खरेदीत झालाय, त्या स्थितीवर सातत्यानं बोट ठेवण्याचं काम दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज करताय. भ्रष्टाचाराबाबत बोलायचं झाल्यास जिल्हा रुग्णालयात ठाई ठाई भ्रष्टाचार स्वैरपणे वावरतोय. जिल्हा रुग्णालयातील जास्तीत जास्त अधिकारी हे सदैव भ्रष्टाचाराच्या गटारात लोळताना दिसत आहेत. या संपूर्ण स्थितीमध्ये जिल्हा रुग्णालयात सुरू असलेल्या अवैध आणि बेकायदेशीर बांधकामानं जिल्हा रुग्णालयातील व्यवस्था अक्षरशः उघडी नागडी केली आहे. जिल्हा रुग्णालयात सुरू असलेल्या बांधकामाबाबत सुरुवातीला सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्या वतीनं जिल्हा रुग्णालयाच्या प्रशासनाला माहिती विचारण्यात आली. धक्कादायक बाब ही समोर आली की या बांधकामाविषयी कोणतीही माहिती जिल्हा रुग्णालय प्रशासनाला नव्हती. नियमानुसार याविषयीची माहिती जिल्हा रुग्णालयास देणं बंधनकारक होतं, परंतु एकीकडे नॅशनल हेल्थ मिशन विभागाचे अधिकारी आणि दुसरीकडे हे बांधकाम करणारा जिल्ह्यापलीकडे असलेला कंत्राटदार सर्वच मुजोर आणि मस्तवाल झालेले असल्या कारणानं मग या बांधकामाविषयी कोणीही माहिती देण्यास तयार नाही. कंत्राटदाराला अधिकाऱ्याकडून, अधिकाऱ्यांना राजकीय नेत्यांकडून प्रचंड संरक्षण प्राप्त होत असल्यानं सर्वच काही मनमानी पद्धतीनं होताना दिसतंय. विशेष म्हणजे जे बांधकाम सुरू आहे त्याचा दर्जा तपासल्यास लक्षात येईल की या बांधकामाचा दर्जा अतिशय सुमार आहे. खरे तर ही इमारत पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी जे काही कामकाज चालेल त्या दरम्यान इमारतीला काही धोका उत्पन्न झाल्यास आणि त्यात जर जीवितहानी किंवा मानवी हानी झाली तर त्याला जबाबदार कोण असणार याचं उत्तर आज तर मिळताना दिसून येत नाही. जिल्हा रुग्णालयाप्रमाणेच नॅशनल हेल्थ मिशन विभाग, आरोग्य विभाग सर्वच जण या बांधकामाबाबत माहिती देण्यास टाळाटाळ करतायत. कंत्राटदार आणि जावर सह पडघा संबंधित शासकीय अधिकारी यांच्याकडूनही माहिती मिळण्याची सुतराम शक्यता दिसत नाही. आरोग्य विभाग आजारी, नॅशनल हेल्थ मिशन विभाग आंधळा, अशा स्थितीत सर्वसामान्य माहिती मिळेल तरी कुठून? नॅशनल हेल्थ मिशन विभाग हा तसाही भ्रष्टाचारासाठी चांगलाच चिरपरिचित आहे. त्यातच जिल्हा रुग्णालयासारखा भ्रष्ट आणि अव्यवस्था माजलेला विभाग त्याला येऊन मिळाल्यानंतर मग भ्रष्टाचार किंवा अव्यवस्था ही ठरलेलेच. त्यामुळे की काय या विषयाची माहिती कोणाला होताना दिसून येत नाही. जिल्हा रुग्णालय असो की नॅशनल हेल्थ मिशन विभाग, या सर्वांच्या भ्रष्टाचारासंदर्भात दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज सातत्यानं लिहित आलेला आणि जनतेचा एक जागता प्रहरी या नात्यानं दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज लढत आलेला आहे. अशा प्रकारचे बेकायदेशीर काम किंवा भ्रष्टाचार सातत्यानं उघड करण्याचं काम आपले पत्रकारितेचं आद्य कर्तव्य म्हणून उघड करण्याचं काम दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज भविष्यात देखील करत राहणार आहे. जिल्हा सामान्य रुग्णालय परिसरात नियमबाह्य सुरू असलेल्या बांधकामाचा छडा आम्ही लावू. City news Buldhana. Maharaja Agrasen resort Chikhli, लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल.
मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था, बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.